यवतमाळ जिल्ह्यातील पाच तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अडीच हजार जमिनी शक्तिपीठ महामार्गासाठी संपादित केल्या जाणार आहे. त्यामुळे शक्तिपीठ महामार्गाचे काम लवकरात लवकर सुरू करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. यवतमाळ विदर्भ मराठवाड्यात होणाऱ्या शक्तिपीठ महामार्गासाठी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी एकवटले असून कळंब, यवतमाळ, घाटंजी, आर्णी आणि महागाव या पाच तालुक्यातील चार हजार शेतकऱ्यांकडून अडीच हजार हेक्टर शेती शक्तिपीठ महामार्गासाठी संपादित करण्यात येणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे शक्तिपीठाला समर्थन असून यासाठी शेतकऱ्यांनी यापूर्वी सुद्धा आंदोलन केले आहे. शक्तिपीठ महामार्ग झाल्यास विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. मराठवाड्यातील काही लोक विरोध करीत आहेत, परंतु लवकर काम सुरू करण्यात यावे, अन्यथा यवतमाळ जिल्ह्यातील शक्तिपीठाला समर्थन असलेले शेतकऱ्यांनी आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला.
सर्व शेतकरी समर्थनार्थ आहेत, परंतु काही राजकीय दोषापोटी विरोधाभास निर्माण करण्याचं जे चित्र निर्माण करण्यात येत आहे ही अतिशय चुकीची बाब असून कुठल्याही प्रकारचा अलाइनमेंट चेंज न करता शक्तिपीठ महामार्ग हा सरकारने पूर्णत्वास न्यावा असं आज रोजी यवतमाळ जिल्हा कृती समितीतर्फे सरकारला विनंती करण्यात येत आहे. यापुढील आमचे मार्गदर्शक.